नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत गिलक्याची भाजी. गिलक्याची भाजी खायला खूप छान लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. अगदी घरच्या सामानामध्ये भाजी तयार होते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. इथं मी गिलक्याची भाजी बनवण्यासाठी मी तीन गिलके घेतलेले आहेत किंवा ह्याला घोसाळेसुद्धा म्हणतात. हे अडीचशे ग्रॅम घोसाळे आहेत, एकदम असे ताजे आणि कोवळे आहेत. तर आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. मागचा आणि पुढचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. याच्यावरची साल काढायची गरज नाही, एकदम असे कोवळे गिलके आहेत आपले. एकदम बारीक कापून घ्यायचा याला अशा प्रकारे. अशा प्रकारे तिन्ही आपल्याला घोसाळे व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत बारीक. अशा प्रकारे मी सर्व गिलके कापून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. याला धुवायची गरज नाही, कारण आपण कापून घ्यायच्या आधीच व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण भाजी करायला घेऊया. इथं भाजी बनवण्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा जिरे. जिरे आपले व्यवस्थित फुललेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला. कांदा आपल्याला दोन मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा अशा जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. तर लसूण आणि कांदा आपल्याला चांगला दोन मिनिट थोडासा असा गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित दोन मिनिट परतून झालेला आहे, थोडासा असा गोल्डन कलर आलेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचं टोमॅटो कापून घेतलेलं. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला असं मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा आपलं व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता सुके मसाले, पाव चमचा हळद, इथे एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे मी, दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला व्यवस्थित एक मिनिटभर खालच्या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, कांदा आणि टोमॅटोमध्ये.
मसालेसुद्धा आपले एक मिनिटभर परतून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायची दोन चमचे मुगाची डाळ मी पंधरा ते वीस मिनटं भिजत घातलेली होती. भिजल्यामुळे लवकर शिजली जाते डाळ, ते घालायची आपल्याला. तर डाळसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आज आपण गिलक्याची भाजी बनवणार आहोत, कुठलंही वाटण न करता आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये ही भाजी आपण बनवणार आहोत. तरीसुद्धा खायला खूप छान लागते ही भाजी. मुगाची डाळसुद्धा आपली व्यवस्थित परतून झालेली आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता कापून घेतलेले गिलके. तर गिलके घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये गिलके व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळा मसाला आपल्या गिलक्याला लागला पाहिजे. आता यामध्येच घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे, कारण हे शिजून भाजी खूप कमी होते गिलक्याची, त्यामुळे आपल्याला मीठ कमीच घालायचं आहे सुरुवातीला. सुरुवातीला एक खूप सारे दिसते भाजी, पण शिजून थोडीशी कमी होते भाजी, त्यामुळे आपल्याला मीठ कमीच घालायचं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे, न पाणी घालताच. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. तर आता आपण भाजी एकदा चेक करूया. तुम्ही बघू शकता न पाणी घालता सुद्धा याला पाणी सुटलेलं आहे. अगदी आपण वाफेवरची भाजी शिजवून घेतलेली आहे. यामध्ये थोडंसुद्धा पाणी घातलं नव्हतं, वाफेवरच ही भाजी आपली शिजलेली आहे, याला पाणी सुटलेलं आहे. आणखीन आपण दोन ते तीन मिनिट ही भाजी शिजवून घेऊया. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढून भाजी चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. याला असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण थोडंही पाणी घातलेलं नव्हतं. अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. आता आपण सर्व करून घेऊया. अशी मस्त टेस्टी अशी गिलक्याची किंवा घोसाळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.